स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं घरगुती गप्पा यूट्यूब चॅनलवरती. आज आहे कुष्मांड नवमी म्हणजेच आवळा नवमी, तर गुरुवार तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. आज आवळ्याचे खूप महत्त्व आहे. आजच्या या दिवसाला आवळा नवमी असं देखील म्हटले जाते आणि आवळा नवमीचे महत्त्व काय आहे तेच आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि या दिवशी आपल्याला काय काय उपाय करायचे आहे आवळ्याच्या झाडाखाली ते आपण या व्हिडिओद्वारे बघणार आहोत. आवळ्याच्या झाडाची पूजा व कशी करायची ती आज. आवळा नवमी म्हणजेच अक्षय नवमी या दिवसापासून द्वापार युगाला सुरुवात झालेली होती अशी यामागे कथा आहे. या दिवसाला अक्षय नवमी तथा आवळा नवमी म्हणतात. भगवान विष्णूचा निवास हा आवळ्याच्या वृक्षात असतो, म्हणजेच भगवान विष्णूचा निवासस्थान हे आवळ्यामध्ये, आवळ्याच्या झाडामध्ये असतं असं मान्यता आहे. त्यामुळे या दिवशी सर्व देवदेवता आवळ्याच्या झाडाखाली येऊन निवास करतात. तसेच या दिवशी आवळा वृक्षातून अमृत दवबिंदूचा वर्षाव होतो असेही सुद्धा मानले जातात. त्यामुळे या दिवशी आवळ्याचे पूजन करणे, गोड नैवेद्य, प्रदक्षिणा आणि वृक्षाच्या छायेखाली अन्नदान व स्वतः भोजन करणे यामुळे अक्षय पुण्य प्राप्त होते. म्हणजे आपण आज या झाडाखाली पूजन करणे व त्या झाडाखाली अन्नदान करणे व स्वतः पण त्या आवळ्याच्या झाडाखाली भोजन करणे यामुळे अक्षय पुण्य प्राप्त होते आपल्याला. यामागची कथा आहे. आवळा नवमीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये आवळ्याचा रस टाकून स्नान करणे, आवळ्याला स्पर्श करणे. आवळ्याला धात्री वृक्ष असेही म्हणतात, म्हणून पूजेच्या वेळी ओम धात्रिय नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणून पूजा करावी आवळ्याच्या झाडाची, आवळ्याची व आवळ्याच्या वृक्षाच्या छायेत अनुभवलेली शीतलता आपल्या आयुष्यात यावी म्हणून प्रार्थना करावी आवळ्याच्या झाडाला. आज गुरुवार तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आवळा पूजन करावे, आवळा भोजन करावे. आजच्या दिवशी कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील नवमी आवळा झाडाचे पूजन. आवळा झाडाच्या पूजनाला अत्यंत महत्त्व आहे. आजच्या दिवशी पूजन केले केलेले आव याला अक्षय नवमी देखील म्हणतात. या दिवशी आवळ्याच्या झाडाची पूजा केल्याने व दान पुण्य केल्याने अक्षय पुण्य प्राप्त होते. आवळ्याच्या झाडात असलेली सकारात्मकता ऊर्जा व सकारात्मकता सहवास लाभावा या उद्देशाने हा उत्सव साजरा केला जातो असेही म्हटले जाते. आवळा हा आरोग्यवर्धक, पित्तशामक, उष्णताशामक, तारुण्यवर्धक व केशवर्धक आहे असे या आवळ्याचे बहु उपयोग आहे. त्यामुळे या दिवशी आवळ्याचे पूजन तुम्ही नक्की करा. ही माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ.